आणि जिलेबी आणि जिलेबी खूप सुंदर आहे, पण यामध्ये मी ना सुकी चटणी टाकायचं. नमस्कार, जय शिवराय. मी मंगेश पाटील, कोकण लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी आता आहे वसईमध्ये, वसई सातिवली नाक्यावरती यादव वडापाव इथे मी वडापाव खाण्यासाठी आलो. तर तो आज वडापाव आपण टेस्ट करणार आहोत मंडळी. चला तर मग माझ्या मागे पाहू शकता यादव वडापाव आहे. वडापाव आपण आज ना यादव वडापाव टेस्ट करणार आहोत मंडळी. सुंदरसा मस्त गरमागरम वडापाव, तेरा रुपये मात्र वडापाव बघा. आणि तिकडे ते वडापाव काढतायत आतमध्ये. आता तो वडे काढणार आहेत. आणि या साईडला आहे ना सुंदर टेस्टी लागतो. अरे एक वडापाव दे ना, सुका लगा, सुकावाला दे. सुकी चटणी, ओली चटणी आणि जिलेबी सुद्धा मिळते बघा. बस चौका चौका ठीक आहे. आपण टेस्ट करू वडापाव आणि बघू. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे चटणी आहेत त्याच्याकडे, लाल, गोड, तिखट असा. आणि आता तिकडे बघा सो वडापाव गरम गरम, बाजूला जिलेबी तळली जाते. यादव समोसा वडापाव पंधरा रुपये झाला आहे. लास्ट टाइम आहे ना तेरा रुपये होता आणि आता पंधरा रुपये झाला. मी मला वाटतं एक पाच सहा महिन्यापूर्वी आलो होतो इथे आणि आता पंधरा रुपये वडापाव झाला म्हणजे. वडापाव एक नंबर अप्रतिम, खूप सुंदर आहे. पण यामध्ये मी ना सुकी चटणी टाकायची, तर तुम्हाला इथे ओली चटणी आणि गोड चटणी सुद्धा मिळते तिखटवाली. आणि पंधरा रुपयामध्ये वडापाव मिळतो, म्हणजे जास्त महाग नाही आहे. मागच्या अंदाज तेरा होता, माझा पंधरा झाला. जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, म्हणजे ते पाण्याची सोय सुद्धा आहे. यादव वडापाव सेंटर तीन ते दहाचा टायमिंग दिला आहे. दुपारी तीन ते दहा वाजेपर्यंत तुम्ही इथे वडापाव खाण्यासाठी येऊ शकता. वडापाव मात्र पंधरा रुपये. इतर दिवशी म्हणजे रविवार ते शनिवारपर्यंत प्रत्येक दिवशी चालू असतो. चटणी आहे पाहिजे.
गोड चटणी, तिखट चटणी आणि ती सुकीवाली चटणी आणि जिलेबी. आणि जिलेबी कशी आहे दादा?
एकशे साठ रुपये.
हा, एक सौ साठ रुपये क्या
के जी के जी के जी.
किलो? एकशे साठ रुपये किलो जिलेबी. म्हणजे स्वस्त आहे. मुंबई म्हणून वसईमध्ये कम्पेअर केला ना, स्वस्त आहे.